Praise Lord. देवाच्या प्रियजनांनो, Faith Prayer ह्या माध्यमातून या आपण सर्व पुन्हा एकदा प्रार्थना करूया. आजची प्रार्थना आहे की भीती. स्तोत्रसंहिता 56 अध्याय आणि तिसऱ्या वचनामध्ये दावीद म्हणतो, मला भीती वाटेल तेव्हा मी तुझ्यावर भरोसा टाकील. आज देवाचं वचन पवित्र शास्त्रामध्ये दावीद जो आहे तो ह्या ठिकाणी कबुली देत आहे. दावीद त्याची परिस्थिती स्पष्ट करतो आणि तो म्हणतो, माझे शत्रू दिवसभर मला तुडवतात. तो म्हणतो, बरेच जण माझ्यावर गर्विष्ठपणे हल्ला करतात. अशा परिस्थितीत तो भीतीने आणि धोक्याने वेढलेला होता, तरी त्या सर्व संकटाच्या दरम्यान त्याने देवावर भरोसा ठेवण्याचा निर्णय घेतला. देवाच्या प्रियजनांनो, भीतीने त्याला देवापासून दूर नेले नाही, उलट त्याला जवळ आणले. आपण देखील भीतीमध्ये, वेदनेमध्ये आपण जात असताना स्वतःवर अवलंबून न राहता आपलं सर्व ओझं आपण प्रभू येशूच्या चरणापाशी टाकूया. तो तुम्हाला बळ देण्यास सक्षम आहे. स्तोत्रसंहिताचा 34 अध्याय चौथ्या वचनामध्ये दाविदाने म्हटलं आहे की मी परमेश्वराचा शोध घेतला आणि त्याने मला उत्तर दिले, माझ्या सर्व भीतीतून मला वाचवले. आमेन. अशाच प्रकारे ज्या वेळेला आमच्या जीवनामध्ये भीती येते, अशा परिस्थितीमध्ये आपण दाविदाप्रमाणे देवावर विश्वास ठेवूया. यात आपण प्रार्थना करूया. प्रेम देवा, आज आम्ही प्रार्थना करतो, खरोखर विश्वासाने केलेली प्रार्थना तू ऐकतोस प्रभू. जसं दाविदाच्या जीवनामध्ये भीती, भय या सर्वांनी त्याला घेरलं, शत्रूच्या गर्विष्ठपणाने त्याला घेरलं, परंतु तरी देखील अशा परिस्थितीमध्ये त्याने तुझ्यावर विश्वास ठेवला. त्या भीतीद्वारे तो देवा तुझ्यापासून दूर गेला नाही, उलट तो तुझ्या जवळ आला. प्रभू, आज आम्ही प्रार्थना करतो देवा, जी भीती आहे, तर आज कोणाच्या जीवनामध्ये भीती असेल, कोणाच्या जीवनामध्ये चारी बाजूनी प्रभू अशी परिस्थिती आहे, समस्या आहेत, आणि अशा परिस्थितीमध्ये प्रभू तुझं वचन त्यांनी प्रभू परमेश्वर ऐकलेलं आहे आणि तुझं वचन सांगतं की अशा परिस्थितीमध्ये देवाचा शोध घेतला पाहिजे आणि तोच उत्तर देणार आहे. आम्ही प्रार्थना करतो, सर्व भीती प्रभू येशूच्या नावामध्ये आज निघून जाऊ दे. तुझ्यावर अवलंबून राहण्यासाठी प्रभू आज तुझ्या लोकांना तू सामर्थ्य दे. आम्ही प्रार्थना करतो प्रभू, त्यांनी आपले सर्व चिंता, आपली सर्व भीती, आपलं सर्व ओझं प्रभू येशू तुझ्या चरणापाशी टाकावं द्या. कारण वचनामध्ये लिहिलं आहे की आपले सर्व ओझं त्याच्यावर टाका. आज तुम्ही आपल्या सर्व ओझं त्याच्यावर टाका. सर्व भीती प्रभू येशूच्या नावामध्ये आज निघून जात आहे. सर्व टेन्शन, सर्व निराशा, सर्व रोग आजार प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये आज निघून जात आहे.
विश्वासाच्या द्वारे प्रभू येशू तुम्हाला आज स्पर्श करत आहे. त्याचं सामर्थ्य तुम्हाला स्पर्श करत आहे. आज तुम्हाला आरोग्य मिळत आहे. आज सर्व परिस्थिती बदलत आहे. आज तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, देवावर विश्वास ठेवायचा आहे. सर्व रोग आजार निघून जात आहे. जे पण संकट आहेत ते निघून जात आहे. आज जे पण शत्रू दिवसभर आज तुम्हाला तुडवत आहेत, जे गर्विष्ठपणामुळे तुमच्यावर हल्ला होत आहे, बरेच जण तुमच्यावर गर्विष्ठपणाने तुमच्यावर हल्ला करत आहेत, अशा सगळी परिस्थिती, शत्रूचे सर्व जळते बाण नष्ट होत आहेत येशूच्या नावामध्ये. आणि आज देवाची कृपा तुमच्या प्रत्येकाच्या जीवनावर येत आहे. Praise the Lord, hallelujah. देवाची शांती तुमच्या जीवनामध्ये येत आहे. प्रभूचा आनंद तुमच्या जीवनामध्ये येत आहे. सर्व निराशा निघून जाते. सर्व भीती प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात निघून जाते. आज तुम्हाला देवावर विश्वास ठेवायचा आहे. चारी बाजूने जरी आज शत्रूंनी वेढलेला असेल, गर्विष्ठ लोकांमुळे आज तुमच्यावर हल्ला होत असेल, परंतु आज सर्व परिस्थिती प्रभू येशूच्या नावामध्ये बदलत आहे, बदलत आहे. Praise the Lord, praise the Lord, hallelujah. धन्यवाद प्रभू, आम्ही आज तुझी स्तुती करतो. आज आम्ही तुला धन्यवाद करतो. आणि खरोखर प्रभू, ज्या वेळेला तुला हाक मारली प्रभू, दाविदाला तू सर्व भीतीतून वाचवलं, तसा सर्व प्रकारची भीती, सर्व प्रकारची प्रभू चिंता, भीती प्रभू आज येशूच्या नावात तू दूर करत आहेस. आम्ही आभार मानतो. देवाचे आभार माना, त्याला धन्यवाद करा, त्याची स्तुती करा, कारण खरोखर सर्व भीती, सर्व भय निघून जाते आणि देवाची शांती आणि त्याचा आनंद तुमच्या जीवनामध्ये येशूच्या नावामध्ये येत आहे. Thank you Jesus. आम्ही तुझी स्तुती करतो. धन्यवाद प्रभू, धन्यवाद प्रभू. देवाचे आभार माना सर्व परिस्थितीबद्दल. जर आज तुमचा विश्वास आहे तर परिस्थिती तुमची बदलणार आहे. धन्यवाद प्रभू. Hallelujah, hallelujah. प्रत्येकाला तू स्पर्श कर प्रभू, स्पर्श कर. आणि आज प्रभू विश्वासाच्या प्रार्थनेद्वारे त्यांना तू उत्तर दे. धन्यवाद करतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये आज आम्ही मागतो म्हणून एक पित्या, आमेन, आमेन. देवाच्या प्रियजनांनो, या प्रार्थनेद्वारे आज खरोखर आम्हाला विश्वास आहे की परमेश्वर जसं दाविदाला देवाने भीतीतून सोडवलं, तसंच त्याने देवावर विश्वास ठेवला. त्या परिस्थितीमध्ये तो देवापासून दूर गेला नाही, परंतु त्याने विश्वास ठेवला, भरोसा ठेवला आणि देवाने सर्व भीतीतून त्याला वाचवलं. तसंच तो तुम्हाला देखील वाचवेल. प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.